आजच्या डिजिटल जगात आपण पाहतोच, कॉम्प्युटर आणि मोबाईल न वापरणारी व्यक्ती शोधणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे आपल्या डोळ्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आज आपण डोळे कोरडे होण्याच्या काही प्रमुख कारणं समजून घेऊया. सर्वात पहिलं कारण म्हणजे वाढतं वय. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं डोळ्यांमधील नैसर्गिक अश्रूंचं उत्पादन कमी होतं. विशेषतः महिलांमध्ये हार्मोनल बदलांमुळे याचा त्रास जास्त आढळतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे आपलं वातावरण. कोरडी हवा, धूळ, वारा किंवा एअर कंडिशनर यामुळे डोळ्यातील अश्रू लवकर सुकतात, ज्यामुळे डोळ्यांमध्ये कोरडेपणा आणि अस्वस्थता जाणवते. याशिवाय कॉम्प्युटर आणि मोबाईलचा जास्त वापर केल्यामुळे आपण डोळे मिचकावतो आणि खूप कमी करतो. हे सुद्धा डोळे कोरडे होण्याचं एक कारण आहे. सतत कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरण्याचेही डोळ्यांच्या अश्रू ग्रंथींवर परिणाम होतो आणि कोरडेपणा निर्माण होतो. रुमेटॉइड आर्थरायटिस, शोग्रेन सिंड्रोम, थायरॉइडचे आजार यासारखे काही वैद्यकीय स्थितींमुळेही डोळ्यांमध्ये कोरडेपणा येऊ शकतो. अलर्जीसाठी वापरली जाणारी अँटीहिस्टमिन औषधं देखील डोळे कोरडे होण्यासारखंच एक कारण असू शकतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, लॅसिक किंवा मोतीबिंद शस्त्रक्रियेनंतर काही काळासाठी डोळ्यांमध्ये कोरडेपणा देखील जाणवू शकतो. जर तुम्हाला डोळ्यात सतत कोरडेपणा आणि अस्वस्थता जाणवत असेल तर वेळ न घालवता नेत्रतज्ञांचा सल्ला घ्या आणि योग्य उपचार करून घ्या. आरोग्य आणि निरोगी जीवनाबद्दल अधिक माहितीसाठी सविस्तर वा लेख वाचण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.